हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्व? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आजचं ब्लॉग बनवण्याचं कारण आहे, वारं तर लय सुटले बाबा.
आला मला वाटलं साडी ते घालून आज जाते काय की सासरवाडीला माझ्या राग राग रुसून. तू तर इथंच बसलीस
कुठं जाऊ रुसून?
माझ्या नजरेसमोर.
कुठं बी रुसून गेलं तरी मला इथंच यायचंय डबल. जाऊ कशाला कुठं मी? काय आलं का तुम्हाला सगळ्याला वाटतंय कमेंटमध्ये मला सांगा.
जा जा जा, काय अडचण नाही गेली तरी.
तुम्ही सगळेजण मला कमेंट करताय, लोखंडे साहेब लय गरीब माणूस आहे, लय शांत माणूस आहे, लय चांगला माणूस आहे.
हायला एखाद्या वर्षी गेली निघून.
तुम्हाला अजून माहितीच नाही लोखंडे साहेब कसा माणूस आहे ते, कळालं का?
एखाद्या वर्षी जर आई वडिलाकडे गेली तर मग कळेल तुला.
मी मोकळा झालो म्हणा पुन्हा गावात फिरायला. 12 वाजता इकडे फिरलो, 1 वाजता फिरलो तरी मला कोणी विचारायलाच नाही म्हणा. ते स्वप्न तुमचं कधीच पूर्ण होणार नाही,
जरा जर होईन होईन का तरी होईन ना.
कधीच पूर्ण होणार नाही, कधीच वर्ष आणि 6 महिने जाणार नाही. तुम्हाला माहिती, मी माझं घर संसार परपंच सोडून मी राहत नाही, तुम्हाला हे खरं माहिती आहे ना? त्याच्यामुळे तुम्ही किती बी हे करा, तुम्ही मोठ्या मोठ्या देवाला नवस जरी केले ना तरी मी तुम्हाला सोडून जात नाही, हे तुम्हाला माहिती.
हा, केलेत म्हणे नवस मी, ते पूर्ण होणार आहेत माझ्या आता.
एक बी नवस पूर्ण होत नसतो. तुम्ही कायसाठी नवस करा पूर्ण होते, पण हे नवस तुमचा कधी सक्सेस होणार नाही, पूर्ण होणार नाही.
बघ तू.
बघू हा चालेल हा, बघा बरं का, बघा कसला माणूस आहे.
हो हो, लागली पैसे लागली आपली.
लोकाला बाया लोकाच्या घरा भांडणं घेऊन घरी जातात माहेरात, आणि हे माणूस मला हाकलायचं बघत आहे. मी तीनदा माघार येते आणि मला हाकलायचं बघत आहे कमन. तर ह्या माणसाला काय संसाराची काळजी नाही म्हणून वाटतंय जाऊ दे आपण बी.
अशी जातीस की सकाळी गेली की संध्याकाळी माघारी येते.
तुम्हाला नाही संसाराची काळजी, तुम्हाला विचार नाही काही संसाराचा, तुम्हाला कमवायचं नाही.
तुला वाटतंय नवरा काय पळून जातोय का गाव गाव सोडून?
आयो मी तर वाट बघते तुम्ही जायचं गाव सोडून, पण तुम्हीच गाव सोडून कुठं निघाणार. मी रोज भाडे देते तुम्हाला त्याच्यासाठी, पण तुम्ही कुठे निघातात?
नाही आता जायचंय डोंगरात एक कोप बांधायची, तिथं मेंढ्या घ्यायच्या 10-5 सांभाळाय, तिथंच आपलं सोडायचं, तिथं चालायचं.
कामाची लाज नसते, कळालं का? काही बी काम केलं ना ते काम ते काम असतं. कोणचं काम करायचं असते, कामाचा विषय नसते ते.
हा कळतंय मला. तू तुझं काम बघ,
मग तुम्हाला मध्ये मध्ये कुणी जी हलवायला सांगितली?
तू तुझं काम बघ, कळतंय मला.
मध्ये मध्ये कशाला लुडबुड करता हो तुम्ही? हा तुम्ही काय सांगितलं मला तुमचा आणि माझा संबंध नाही म्हणून, तर तुम्ही मला बोलायचं नाही, मी तुम्हाला बोलायचं नाही, मी तुमच्या आयुष्यात इंटरफेअर करणार नाही, तुम्ही करायचं नाही माझ्या आयुष्यात.
कट्टी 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 कट्टी.
ढवळाढवळ करायची नाही अजिबात.
हा
घाला तुमची चुलीत तिकडं कट्टी कट्टी कट्टी. किती बोला ते म्हणतात ना, ते मन आहे ना, कुत्र्याला हाड म्हणलं का तर कुत्रा हाडूक टाकून पळत आहे, पण तुम्ही घेऊनच पळताल.
मी काय कुत्रा दिसलो का तुला?
मी कुत्रा म्हणले का तुम्हाला?
हे शिकवलं का तुझ्या आईवडिलांनी? हे संस्कार आहेत का तुला दिलेत?
माझ्या आईवडिलावर जायचं नाही हा लोखंडे साहेब, माझ्या आईवडिलावर अजिबात जायचं नाही.
हो काय लाताच घालीन उठून एक.
माझ्या आईवडिलावर जायचं नाही. हाणायचं ना मला हाणायचं, मारायचं ना मला मारायचं, बोलायचं ना मला बोलायचं.
तुझ्या बापाने हे शिकवले का? तुझ्या बापाने शिकवले हेच?
तुम्हाला बी एक लेख दिली देवानी, तुमचा जावाई असाच बोलत, कळलं का? फेड असते एवढं लक्षात ठेवा. जेवढं तुम्ही मला त्रास देता ना तेवढं तिला त्रास देईन जावाई, मग कळन, मग कशा कळा लागतात ते बघू.
बर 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 बर, बघू तुम्ही, बघू बघू जा.
जेव्हा काळी जळतं का तेव्हा कळतं.
बघन मी माझं ते.
आई वडिलाचं नाव घेतलं की तुला लईच राग येतो.
मग आई वडील ना ते माझी, मला त्यांनी लहानाचं मोठं करून सगळं ही दुनिया दाखवली ना, जग दाखवली ना.
पण तो तुझी कोण किती माया करते, भाऊ भाऊ हो माझे, माझ्या भाऊजाई, माझ्या आई, माझे वडील.
अहो माझे कसे बी असू द्या, ते तुमच्यापेक्षा पण लय बेस्ट आहेत, ते लय बरे आहेत, कळलं का? त्यांना किंमत आहे माझी.
अगं तुला लाताने ढकली ती काय ते त्यांचं नाव घेतेस.
मला हाणून बी हाणलं बी तरी ते माझे आई बाप आहेत आणि माझे भाऊ आहेत. त्यांना शब्द जर बोललात ना तर माझी इतकं वाईट होणार नाही बघा कुणी नाही पुन्हा.
हम्म.
मी तुमचं अख्खं खानदान चुकून काढीन पुन्हा.
तेवढं जमतंय बायाला फक्त खानदान उकरायला, मला माहिती आहे.
तुम्ही माझ्या खानदानी शिरलात ना, मी अख्खं खानदान जाळ्यामुळे सगळं उकरून काढीन मग.
हम्म. हम्म.
आजी पणजी अजून काय असतं ते सगळं उकरून काढीन. पुन्हा म्हणू नका असलं उकरून काढीन तसं उकरून काढलं.
खापर म्हणजे काळं तोंड कुठं काय न असते ना अजून.
हां, सगळं उकरून काढीन, कळलं का?
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे माझ्या नादाला लागू नका. मी गप्प आहे तवर गप्प आहे. एकदा जर बाबा मग पारा चढला ना पुन्हा काय खरं नाही तुमचं. त्याच्यामुळे विचार करून वागायचं आणि विचार करून बोलायचं, कळलं का? तोंडाला लागायचं नाही.